नमस्कार आपण पाहत आहात अर्थराज्य न्यूज मराठी शामराव नगर वासियांचा आयुक्तांसमोर समस्यांचा पाढा आयुक्तांकडून पाहणी करण्याचे आश्वासन सांगली महापालिका क्षेत्रात सध्या मे महिन्यात कधी नव्हे एवढा पाऊस झाला आहे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक शामराव नगर येथील कोल्हापूर रोड गंगोत्री नगर कालिका नगर, नगर लठ्ठे सोसायटी श्रीराम कॉलनी जहीर मस्जिद परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले आहे अजून नियमित पावसाचे आगमन व्हायचे असतानाही सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून शामराव नगर परिसरात समस्या सातत्याने उद्भवत आहेत त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे यासाठी शामरावनगर परिसरातील भाजपचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते राजू उर्प प्रमोद नलवडे अमर पडळकर शहाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांची भेट घेऊन समस्याबाबत नागरिकांच्या वतीने तसेच भाजप नेत्या स्वातीताई शिंदे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले स्थानिक नागरिकांनी आयुक्तांसमोर समस्यांचा पाढा वाचायला सुरू केल्यानंतर आयुक्तांनी स्वतःहून उद्या शामरावनगर भागाची पाहणी करून पावसाळ्यापूर्वी गुंटेवारी भागात पावसाळी मुरमाची व्यवस्था करून देऊ असे आश्वासन दिले यावेळी उदय भडेकर आनंद देसाई संदीप लिंगले संताजी ठोमरे वैशाली पडळकर माधवी दळवे ज्योती भुते सुवर्णा कर्नाळे वर्षा भोसले समीर मोमिन लियाकत शेख आरिफ शेख सुमित शिंदे आदी नागरिक व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते प्रभाग क्रमांक अठरा शामराव नगर आणि उपनगरातली परिस्थिती आता अतिशय बिकट झालेली आहे त्या संदर्भात आम्ही आता मान्य आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आणि आयुक्त साहेबांनी पाहणी करायची आम्हाला शब्द दिलेला आहे म्हणून आम्ही सगळं पाहणी करतो आणि त्याच्यावर जरूर योग्य ती कारवाई करूया असा आम्हाला आयुक्त साहेबांनी आता शब्द दिलेला आहे समस्या शामरावनगर रस्ते सगळे खराब झालेले आहे रिकामे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये सगळं पाणी भरलेलं आहे आणि रस्ते खराब होऊन तिथं चिखलमय झालेलं आहे लहान मुलांना स्कूला सोडता येत नाही आणता येत नाही अशा बऱ्याच समस्या आरोग्याच्या समस्या उद्भवलेल्या आहेत त्यामुळे त्या संदर्भात आम्ही आयुक्त साहेबांना आता भेटलेलो आहे त्यांनी येऊन पाहणी करायचा सिद्ध दिलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे पदाधिकारी अमर पडळकर शहाजी भोसले राजू नलवडे सुमित शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्याचप्रमाणे आमच्या महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्ष वैशालीताई पडळकर यांच्या वै नेतृत्वाखाली शामराव नगरमधील सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी महापालिकेकडे महापालिकेमध्ये आले होते विशेष करून आज आयुक्तांची भेट घेतली शामराव नगर हा परिसर अत्यंत दलदलीचा परिसर आहे अत्यंत म्हणजे जिथे रोड नाही आहेत गटारी नाहीयेत स्वच्छता नाहीयेत असा साम असं साम्राज्य त्या ठिकाणी पसरलेला असताना सर्व नागरिकांमध्ये तीव्र असा नाराजी आहे रोष आहे याच अनुषंगाने आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांनी आज आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी भेट घेत त्यांची भेट घेतली आणि त्यांना सर्व परिस्थिती सांगितली तसेच त्या भागामध्ये स्वतः येऊन पाहणी करावी अशी देखील मागणी केली यावर सर्व यांच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांनी स सविस्तर ऐकून घेतलेल्या आहेत त्या भागामध्ये अनेक असे मोकळे प्लॉट आहेत की जे मोकळे प्लॉट मालकांनी तसेच सोडून दिलेले आहेत तिथं झाडे झुडपी उगवलेली आहेत पाणी साचलेलं आहे अत्यंत डासांचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा परिस्थितीमधली ती अवस्था अत्यंत वाईट असल्यामुळं अशा खुल्या भूखंडावर सुद्धा कारवाई व्हावी अशी देखील आम्ही मागणी केलेली आहे त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये लाग राहणारे जे लहा राहणारे जे वृद्ध लोक आहेत व्यक्ती आहेत नागरिक आहेत लहान मुलं आहेत जी शाळेला जातात बाहेर जातात तर अशा लोकांकरिता येण्यासाठी वा वाट देखील नाही आहे तर जिथं जिथं पाणी साठलेलं आहे जिथं जिथं रस्ता होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी मुरुम टाकून मिळून कुठला रस्ता सुसज्ज करावा अशी देखील आम्ही सगळ्यांनी मागणी केलेली आहे यावर त्वरित आयुक्त साहेबांनी याला होकार देऊन उद्या संध्याकाळी या भागाची पाहणी करण्याचा आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे नक्की ते त्या ठिकाणी येतील आणि आम्ही त्यांना सर्व परिस्थिती दाखवू आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शामराव नगर मधील ज्या काही प्रश्न असतील समस्या असतील त्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही कटिबद्ध आहे हे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छित अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा